शेतकरी मित्रांनो, आता पारंपरिक शेती करणे परवडत नाही. त्याकरिता मजूर वर्ग हा जास्त लागतो आणि त्याकरिता पैसा पण जास्त लागतो आणि उत्पन्न कमी मिळत असतो. तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला ती शेती परवडत नाही. मग काहीतरी नवीन उद्योग चालू करायला पाहिजे आणि शेतीला जोडधंदा पण पाहिजे. म्हणून मित्रांनो आता शेतकरी नवीन नवीन व्यवसायाकडे वळत आहेत. तर मित्रांनो आपण आता जे शेतकऱ्याची मुलाखत घेत आहोत त्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत हा गावरान कोंबड्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर मित्रांनो आपण आता त्याच्याबद्दलची माहिती ही जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो आपण पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल आणि ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपण लाईक करून आणि शेअर करून आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे मित्रांनो आम्ही नवनवीन अशाच माहिती घेत येत राहू. चला मित्रांनो, चालू करूया आता हा व्हिडिओ. तुमचा पहिल्यांदा नाव सांगाल?
माझे नाव तुळशीदास दिंडोरे,
हां, आणि पत्ता वगैरे तुमचा?
मुक्काम पोस्ट चपराट, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा.
अच्छा अच्छा हा व्यवसाय किती वर्षापासून चालू केला तुम्ही?
आता हा व्यवसाय एक वर्ष होत आहे मी चालू केलेला.
हो का? तर सुरुवातीला किती कोंबड्यांची तुमची बॅच होती?
अगोदर मी पाचशेची केलेली,
अच्छा, मग आता त्याच्यातून पुन्हा मग वाढवले की?
वाढवलो.
अच्छा.
हजार हजारच्या दोन बॅच काढलो आता, म्हणजे तीन चार बॅच
हां, आतापर्यंत तुमच्या किती बॅच निघाल्या? चार बॅच. तर मग एक किती दिवसामध्ये एक बॅच निघाली?
अडीच अडीच महिन्यात, अडीच ते तीन महिन्यात एक बॅच निघतो.
अच्छा, आणि किती दिवसाचा सुरुवातीला पिल्लू आणले होते?
एक दिवसाचा पिल्लू असतो
एक दिवसाचा पिल्लू. मग तो अडीच महिन्यामध्ये किती दिवसामध्ये मोठा झाला तो?
तो. अडीच महिन्यामध्ये एक के जी होऊन जातो.
अडीच महिन्यामध्ये एक किलो.
अडीच महिन्यामध्ये आपल्या खाद्यावर आहे,
अच्छा, आपण ज्या पद्धतीचा खाद्य देऊ.
खाद्य दिलं तर.
मग सुरुवातीला तुम्ही कोणती शेती करत होते?
अगोदर म्हणजे मी धानाची शेती करत होतो.
अच्छा, मग आता तुम्ही धानाची शेतीला पर्याय हा दुसरा.
हा पर्याय म्हणून मी काय आपण निवडलो.
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये काही तेवढं हा नाही, तर याच्यामधून आपल्याला म्हणजे तीन महिन्यामध्ये आपल्याला नाही म्हणाल तर तीस चाळीस हजार रुपये भेटतात तीन महिन्यामध्ये, तरी पाचशे कोंबड्यामध्ये.
हां. अच्छा, तीन महिन्यामध्ये किती कोंबड्यांमध्ये? पाचशे कोंबड्यामध्ये. मग या- आता याला सुरुवातीला खर्च वगैरे किती लागतो?
सुरुवातीला खर्च म्हणजे
म्हणजे आता एकंदर तीन महिन्यामध्ये पाचशे कोंबड्यांकरिता किती खर्च लागतो?
हां पाचशे कोंबड्या करता दीड लाख.
दीड लाख रुपये लागतात.
हा
अच्छा अच्छा. मग तो त्यांचा खर्च वजा जाता तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपये.
दीड हजार चाळीस ते पन्नास हजार रुपये भेटतो.
अच्छा, तर तुम्ही वर्षाला म्हणजे किती दोन एक लाख रुपये समजा कमावून घेत.
कमवून घेतो हो वर्षाला चार बॅच निघतात ना.
अच्छा अच्छा. तर आता हा जो तुमचा प्लांट आहे हा किती जागेमध्ये आहे?
हम्म. हा चाळीस बाय चाळीसचा प्लॉट आहे, सोळाशे या स्क्वेअर फूटमध्ये आहे शेडमध्ये.
शेडमध्ये. मग आता ह्या कोंबड्यांना खाद्य वगैरे कोणता देता तुम्ही?
फिश मिळतो ना सिमरन कंपनीच्या,
अच्छा, आणि मग हा काही गवत वगैरे अजून पुन्हा?
गवत वगैरे, मेथ्या गवत वगैरे.
बरं, आता जर आपण बंदिस्त कोंबड्या वगैरे जर करतो म्हटला समजा, मग ह्या कोंबड्या एकमेकीला टोचतात, मग तशातला काही प्रकार आहे का?
हो हो. त्याच्यातला प्रकार आहे तर त्याच्यासाठी म्हणजे काय खाद्य कमी होतो, त्याच्यामुळे ते एकामेकावर टोचतात.
हां.
तर त्याच्यावर पर्यायी उपाय म्हणून आपण मिठाचं पाणी दिलं जाते, म्हणजे काव कावरपणा कमी होते त्यांचे, चिडचिड होत नाही.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. हा, तर ते टोचतात, तो बेडब वाजते, मग व्यापारी लोक वगैरे येत नाही.
हम्म. हा, येत नाही, कारण की ते मग पंख वगैरे येते त्याचे जडलेले असतात.
हां. मग आता हा माल तयार झाल्याच्या नंतर मग याची विक्री वगैरे कुठे झाली केली जाते?
व्यापारी येतात ना ब्रह्मपुरी, कुरखेडा आणि चिल्लर पण जाते, पोचतात जातात.
अच्छा अच्छा. अच्छा. हां, मग अ, हे तुम्ही ठोक अ, हा याचा रेट का वगैरे?
ठोक अडीचशे, पावणे तीनशे, तीनशेपर्यंत जातात मिक्समध्ये.
अच्छा अच्छा. तर आणि हे कोणत्या जातीचे आहेत?
हे सोनाली, सोनाली गावरान म्हणून आहे.
सोनाली जातीचे आहे. गावरानमधून आहे का?
हम्म.
मग अ, आता समजा आपण जर शेतकरी मित्रांनी जर करतो म्हटला मग आणि जर त्याला हे पाहिजे म्हटलं तर तुम्ही मार्गदर्शन वगैरे देऊ शक-
मार्गदर्शन आपण करू शकतो ना. आता आजपर्यंत आता चार पाच झाले फार्म, म्हणजे धाबे टेकडीला, हरदोलीला, आता जिकडे तिकडे म्हणजे वाढवला त्याला मार्गदर्शन मीच करताय.
अच्छा. हां. मग याचा प्रशिक्षण वगैरे तुम्हाला कुठे घ्यावा लागला?
हरदोलीला आहे. प्रशिक्षण मी घेतलेलं नाही, पण मग ऑनलाईन प्रशिक्षण केलेलं आहे मोबाईलवर.
अच्छा अच्छा. हो का? आणि मग हे हा प्लॅन करावा असा तुम्हाला आयडिया वगैरे कशी का सुचली?
हम्म. हम्म. धानामध्ये तेवढा काही म्हणजे बेनिफिट नव्हता, काही धंद्यामध्ये बाहेर वाढलेली आहे. हं?
हो का?
तिथेही तेवढं काही प्रॉफिट नाही आहे.
हां, मग आता
त्याच्यामुळे मग हा आपलं ठीक आहे, कास्तकारी होते आणि हे व्यवसाय होते, दोन्ही प्रकार होते.
हा व्यवसाय मग तुम्ही हां, तर हा एक पर्याय तुम्ही निवडला. मग आता याच्यामध्ये तुम्हाला सध्या किती जणांची गरज लागत आहे की तुम्ही एकटेच सांभाळू शकता?
हम्म. या नाही, याच्यामध्ये तसं एकटं सांभाळू शकते, पण आपण एक माणूस ठेवू शकतो.
अच्छा अच्छा. मग याचा रात्री वगैरे पहारा वगैरे असते?
हा, पहारा वगैरे त्याच्यासाठी तो एक माणूस, एका माणसाला इकडे तिकडे कोणतं कामाचे राहिले वेगळं तर तो मग सांभाळ करू शकतो.
अच्छा अच्छा. हा. तर मग आता हा शेतीमध्ये इतर व्यवसायापेक्षा कमी कालावधीमध्ये जास्त इन इन्कम देणारा व्यवसाय आहे.
कमी कालावधीमध्ये जास्त इन्कम. हम्म.
अच्छा अच्छा. तर ह्या जातीचे हे आता कोणत्या जातीचे पक्षी आहेत?
हे सोनाली गावरान.
सोनाली गावरान. तर हे किती महिन्यामध्ये अ, आता म्हणजे हे विक्रीसाठी तयार होते?
अडीच महिन्यामध्ये एक के जी.
तर हे एवढ्या हां, तर एवढ्या लवकर कालावधीमध्ये हे कशी काय येऊ शकते?
हे म्हणजे खाद्याचा जसं आपण म्हणजे संगोपन करतो खाद्याचं, त्याच्यामुळे हे लवकर आणि आपला वॅक्सिनेशन वगैरे दिले जाते, त्याच्यामुळे खाद्यावर अवलंबून आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे आपल्या खाद्यावर अवलंबून आहे. अच्छा अच्छा अच्छा.
आणि हाच पक्षी आपण गावठी जरी पक्षी या खाद्याचा उपयोग जर केला तर ह्या गावठी लवकर तीन महिन्यात, साडेतीन महिन्यात जाते.
हां. हां. म्हणजे आपण जेवढा हेवी खाद्य देऊ, जेवढा चांगला क्वालिटीचा देऊ, तेवढा लवकर ते.
हा, तेवढं चांग लवकर येईल. कारण की गावरान आपण घरगुती पोचतो तर त्याला काय कन्या कधी काही म्हणजे मु- मुबलक पोटभर भेटत नाही, त्याच्यामुळे तो थोडा हिचका होते.
अच्छा अच्छा. हां. अच्छा.
आणि त्याला मुबलक जर पोटभर भेटला तर तोही पक्षी लवकर तयार होतो.
हो. अच्छा. नाहीतर जनरली कोंबडी किती सहा महिन्यामध्ये ते पाच महिन्यामध्ये कधी ती अंड्यावर येते.
हो, येत ना, पर- परंतु याच्यामध्ये आपल्या प्लॅनमध्ये तीन महिन्यामध्ये, साडेतीन महिन्यामध्ये एक के जी गावरान तयार होते.
अच्छा.
हम्म.
म्हणजे आता जो तुमचा रेट आहे किंवा जो तुमचा उत्पन्नाचा आहे, तो खाद्याची क्वालिटी आहे ते तुमची सगळीच चांगली आहे.
खाद्य. हम्म. हम्म. हा हा, त्याच्यामुळे.
बरं. तर धन्यवाद भाऊ, आता तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या ह्या चॅनलला आपली मुलाखत दिली.
धन्यवाद.